माननीय पोलीस आयुक्त श्री रवींद्र सिंगल सरांच्या स्पष्ट सर्वांना सूचना होत्या की जे अवैध अग्निशस्त्र जे आरोपी वापरतात किंवा ज्याच्याकडे आहे त्याच्याबाबत शोध घेऊन कडक कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे क्राईम ब्रँचच्या सर्व पथकांना सूचना दिलेल्या होत्या. त्या अनुसार सामाजिक सुरक्षा पथक जे क्राईम ब्रँचचं एक महत्त्वाचं पथक आहे, त्या पथकानं परवा एका त्या पथकाला गोपनीय माहिती मिळाली आणि त्या माहितीच्या अनुषंगानं गेले 3 ते 4 दिवस आपण त्या संबंधित आरोपीचा शोध घेत होतो आणि काल त्याच्यामध्ये माहितीप्रमाणे सत्यता आढळून आलेला आहे. त्या व्यक्तीला ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्याच्याकडं एक अग्निशस्त्र, त्याचबरोबर एक जिवंत बुलेटसुद्धा मिळून आलेला आहे. तो आरोपी जो आहे तो यशोधरानगरच्या हद्दीतला राहणारा आहे आणि गुन्हा कपिलनगरच्या हद्दीमध्ये तो मिळून आल्या कारणामुळे कपिलनगर येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर आरोपी जो आहे त्याच्यामध्ये त्या आरोपीचं नाव नदीम अन्सारी वल्द मोहम्मद जावेद अन्सारी असा असून तो यशोधरा नगर हद्दीतला राहणारा आहे. त्या अनुषंगानं त्याला अटक करण्यात आलेले आहे. त्याच्याकडे एक मोटरसायकलसुद्धा मिळालेले आहे आणि अग्निशस्त्र आणि एक राऊंड मिळालेला आहे. आता हे अग्निशस्त्र कुठून आणलं त्याबाबत अधिक आता सध्याचा तपास त्याचा सुरू आहे. सध्या हे गुन्हा पुढील तपासासाठी कपिलनगर पोलीस स्टेशन इकडं देण्यात आलेलं आहे. सामाजिक सुरक्षा विभाग जो गुन्हे शाखेतील एक महत्त्वाचा विभाग आहे, त्या पथकामार्फत पोलीस निरीक्षक राहुल शिरे आणि त्यांच्या पथकाने ही कारवाई केलेली आहे आणि याच्यामध्ये टोटल एक दुचाकी वाहन, आरोपीचा मोबाईल आणि वेपन असा 2,02,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे.